भुसावळ शहरातील शिक्षकांच्या प्राथमिक नूतन सहकारी पतपेढीत शिक्षकांच्या नावावर केलेल्या कर्ज प्रकरणाची रक्कम गैरसभासदांच्या नावावर वर्ग करून सुमारे एक कोटी त्र्याण्णव लाख शहाऐंशी हजार रुपयाचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. झालेल्या अपहारामुळे शिक्षक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. झाले असे की विद्यमान पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या कर्जाची रक्कम शिक्षकांना मिळाली की नाही याची पडताळणी केली असता अपहाराचा प्रकार उघडकीस आला. सदर अपहाराचा प्रकार लक्षात येताच संचालक मंडळाने जळगाव पोलीस अधीक्षकांसह भुसावळ शहर पोलिसात तक्रार नोंदवल्याचे सांगितले आहे. अपहार प्रकरणात जबाबदार असलेल्या पतपेढीतील तब्बल दहा कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याचा ठराव संमत करत कारणे दाखवा नोटीस बजावल्याचे यावल रोड स्थित पतपेढीच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सभापती प्रदीप सोनवणे, उपसभापती कल्पेश सोनवणे, संचालक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अपहरणाची सविस्तर माहिती दिली. सभापती यांच्या म्हणण्यानुसार अपहार प्रकरणात संस्थेचे लिपिक अभिजित तायडे, चिटणीस हिशोबनीस Raju Gaikwad, R T G S file तयार करणारा कर्मचारी, माजी सभापतीच्या सहभागामुळे या अपहाराची हेराफेरी व पतपेढीचे लेखापरीक्षण न झाल्याने तसेच त्यास विलंब झाल्याने कोटींचा अपहार उघड झाल्याचे म्हणाले.
असं आलं की माजी सभापती जे ज्यांचा कार्यकाळ दोन मेलाच संपलेला होता, त्यांनी या ठिकाणी तीन मेला कर्ज कर्ज वितरण करण्याचं या ठिकाणी सर्व कार्यकारी मंडळाच्या लक्षात जी पहिली मासिक सभा होती आमची अकरा पाच दोन हजार पंचवीसला त्यामध्ये आला. अकरा तारखेला या ठिकाणी कर्ज वितरण करत असताना जेव्हा आम्ही कर्ज वितरण करतो तर प्रत्येक सभासदाला कर्ज गेल्याची खात्री करून घेतो आणि अशी खात्री केली असता आमच्या ज्या सभासद भगिनी होत्या त्यांच्या कर्जाची पडताळणी केली तर त्यांना ते कर्ज पोहोचलेलं नव्हतं. मग लागलीच आम्ही एक पॅरलल व्यवस्था म्हणून निवृत्त या ठिकाणी क्लर्क नेमलेले आहे धाडे म्हणून, त्यांना मी सूचना केली की हे कर्ज यांचं पुष्पा चौधरी यांचं कर्ज पोहोचलेलं नाही, याची शहानिशा तुम्ही करा. त्यांनी सर्व सर्चिंग केल्यानंतर संबंधित सभासदाचं नाव दिसत होतं, परंतु ट्रान्झॅक्शन जो नंबर होता हा नंबर गैरसभासदाचा होता, ज्या सभासदाचा या पतसंस्थेशी कसलाही संबंध नाही. गैरसभासदाचा बाहेरच्या व्यक्तीचा होता आणि त्याच्या खात्यात ती रक्कम एक लाख चोवीस हजार गेलेली होती. आणि ज्या दिवसापासून आमचे आर टी जी एस सुरू झाले त्या दिवसापासून चाळणी केली असता त्या ठिकाणी बरेच नंबर असे निदर्शनास आले की ते बाहेर ट्रान्झॅक्शन झालेले आहे. विशेष सभेमध्ये मी त्रिसदस्यीय समिती नेमली. त्या समितीने या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी चौकशीचं काम सुरू केलं आणि चौकशी अंती या ठिकाणी या हा जो कर्मचारी होता अभिजित दत्तात्रय तायडे याच्या माध्यमातून त्याचे जे चार मित्र होते तांदलवाडी गावचे, मग त्याच्यामध्ये निलेश महाजन होता, हर्षल चौधरी होता, त्यानंतर हर्षल गावंडे होता, त्यानंतर कुणाल महाजन होता आणि त्याची मिसेस रुपाली अभिजित तायडे यांच्या नावे हा पैसा बाहेर गेलेला होता. आणि त्रिसदस्यीय समितीने अजून त्यामध्ये खोलात जाऊन चौकशी केली असता त्यामध्ये संपूर्ण रक्कमाचा टाळा पाहिला असता एक कोटी त्र्याण्णव लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास एवढी मोठी रक्कम या गैरसभासदांच्या नावे बाहेर गेलेली होती.